नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या आपण जाणून घेऊया. परंतु तुम्ही जर चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. एक हजार एकशे एकाहत्तर अपात्र शेतकऱ्यांनी हडपले किसान सन्मानचे एक कोटी नऊ लाख रुपये. आयकरदात्या शेतकऱ्यांवर कारवाईचा बडगा. सहाशे चोपन्न शेतकऱ्यांकडून वसुली तर पाचशे सतरा शेतकऱ्यांकडून अद्याप ही रक्कम जमा नाही. दुष्काळ जाहीर, एकवीस महसूल मंडळात मदत मिळणार केवळ आठ मंडळांना. एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना मिळणार लाभ, तर अडुसष्ट कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार याविषयीची सविस्तर माहिती सुद्धा तुम्हाला देण्यात आलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे, तिथून तुम्ही संपूर्ण बातमी वाचू शकता. गोळी लागल्यानेच युवा शेतकऱ्याचा मृत्यू, पोस्टमार्टम रिपोर्टच्या माध्यमातून खुलासा. शेकडो शेतकरी ताब्यात, आंदोलन चिघळले. सीमा पोलिसांवर बंदोबस्त वाढवला, शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा. शेतमालाला मिळालेले ई कॉमर्सचे शासकीय दालन कृषी विभागाच्या महाॲग्रो ॲपचे धनंजय मुंडे यांच्या हस्ते आवार. आरबीआयने कार्ड देणाऱ्या संस्थांसाठी जारी केले नवीन मार्गदर्शक तत्त्वे, पसंतीनुसार करता येणार निवड. क्रेडिट कार्ड नियमांमध्ये झालेत मोठे बदल. बारावीचा पेपर फुटला, परभणीमध्ये व्हॉट्सअपवरती झाला व्हायरल. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या वाचण्यासाठी आपला व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.